मित्रांनो, तुम्ही पाहत आहात आता मी धुतूमच्या तलावावर आलो आलो आहोत आणि
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है.
मी पाहत आता इथे पाणी कमी आहे पण मच्छी जास्त आहे. पाणी नाही राहिलेलं तल्यामध्ये, पूर्ण तलाव सुकलेला आहे. आपल्याला दोन तीन पागे इथे दिसत आहेत आणि एक आसू घेऊन पण आहे. बघा आता एक पाग मारणार आहेत. अशा प्रकारे साखली पाग मारलेला आहे. पाहूया यांना काय मिळेल या तल्यामध्ये, या शेवमध्ये. वेगवेगळे प्रकारचे पाग यांनी आणलेले आहेत. आणि बघा मच्छी गुंतलेली आहे. ओ हो हो हो. तर मित्रांनो पाहत आता आपण धुतूमच्या तलावाजवळ आलो आणि आता बघा धुतूमच्या तलावातून मच्छी काढत आहेत. आणि हा तुम्हाला समोर दिसते जवळजवळ अडीच ते तीन किलोचा जितारा होणार आहे. हे बाबूला मिळालं आहे. आणि आता आपण जाणार आहोत खाली. तिथे किती जण पागे, फक्त तीन काय चार पागे इथं आलेले आहेत, पण पाणी या तलावामध्ये कमी दिसते, पण मच्छी भरपूर आहे. आणि यांचा पाग बघा, पाग वेगवेगळे प्रकारचे आहेत. मावशी सुद्धा एक आलेली आहे पागाला. बघा मच्छी ठेवण्यासाठी त्यांनी बालदे आणलेले आहेत. आणि हे फंटूस ते कटलं मला काय माहिती नाही, तुमचं तुम्ही ठरवा काय आहे ते.
अबे साले, जो माफ करना.
बघा इकडे लोक जमा झालेले आहेत. हे बघा इथं आपल्याला एक शेग मारलेला आहे आणि या शेगामध्ये काहीतरी आलेलं आहे असं वाटतंय मला. हालचाल चालू आहे. अरे काय ना या पिशवी पिशवी आल्यानंतर संपवला मच्छी. शा फुकट गेला पाग हा. इथं मोठा पाग्या कोण आहे तो मला बघायचा आहे. अरे मोठी मोठी मच्छी नेली रे लोकाई. मोठी मोठी मच्छी गायब झालेली आहे तलावामधून. ती हाडी हाडी आलेली आहेत आता. Because I am late.
जोरवा नको.
ही जितारी जितारी मना देणार आहेत आणि ते फंटूस बिंटूस काय रातीन कटलं बिटलं ते नेणार स्वतः. छोटा बच्चा बघा मित्रांनो, इथं पाणी कमी झालेलं आहे, पाणी. यस, हाय मग युट्यूबर. अरे किती मच्छी भेटणार, पाक कुठे टाकू असं झालेलं आहे. बघा कशी मच्छी उडते तलावामधून, तसाच ऊन लागत आहे. अरे तिकडे काहीतरी उडाले उडाले उडाले. मराठी मराठी नाही मला समजत. अरे कोण सांगते आखर कोणते तखर जा. या भागात काहीतरी आलेलं वाटतंय आम्हाला.
कटलं आहे तान कटलं.
कटलं कटलं आहे ते कटलं. हे मिनी पावसाला सोरवलेलं ना सगळं कटलं.
हा
मी आलेलो सोरवाला मग.
म्हणजे
अरे भारी. अरे उद्धवतान पकड रे पकड, भीती वाटते तुला.
मला
आता आपले जाणार हॉटेलमध्ये. बघा कसा तर पाडतोय. ही सगळी मंडळी रेडीच होती बागासाठी. कधी एकदा त्याला सुचतंय मग कधी आम्ही येतो असं झालेला त्यांना. गरमीच्या मुळे निघाली. बघा आता मॉडर्न जमाना आलेला आहे. मॉडर्न जमान्यामध्ये आम्ही फुल पॅन्ट, बूट, टी शर्ट. पहिले जमान्यात असायचा लंगोट, आता लंगोट काय आलेलं नाही. अरे पागाजवळशी मोहर चाललंय, पाक फाटलाय म्हणून. एक पाक डालो और मजा देखो.
मासं मिळणं महत्वाचं आणि मासं त्यातून काढणं सुद्धा तेवढं टॅलेंट पाहिजे. हे आपले आयो कुशल आहे त्यामध्ये. कोणती मासा मी तू खाऊन टाकणार, मला फोन करते बाबा. संध्याकाळचे चखणला हे बघा कसं टब भरलं. हा, हे सगळे फंटूस का हे? कटला कटला कटला. बघा कसं तलन उतारले चिखलान पाय बी माकलन, पर कोई वाट नहीं है. दगडामध्ये फसलेला आहे पाग यांचा. सगळी मोठी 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 संपली. बघ माझी जवळ सुद्धा मच्छी उडत आहे. पब्लिक बघा पब्लिक. ठाकूर. ते इथे जे सर्व आहे ते यामध्ये बघितलं तर कोली कोणी एक सुद्धा नाही आहे, सगळं आगरी आहेत. आगरी आगरी जिंदाबाद. तरी पण या लोकांना पाग मारण्याची सवय आहे. Because they are ending fishing zone. मच्छी संपलेली आहे. चला आपण जाऊया रिटर्न. कुठे? चला पाहूया. मे महिन्याची एंडिंग आहे ना, आपला तलाव जो आहे तो तुमचा तो सुकलेला आहे ना, मच्छी पकडायला लोक आलेले आहेत आणि आम्हाला इथे हे फंटूस काय कटले ते भेटलेले आहेत आणि जितारे पण भेटलेले आहेत. तर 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 होबलव होबलव होबलव.
तर मित्रांनो, आज आपण धुतूमच्या तलावामधील मच्छी अनुभवलेली आहे. धुतूमचा तलाव बघा, हा पूर्ण कातल इथे आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपण जी मच्छी काढतो ती दिवाळी झाल्यावर आपण मच्छी काढतो, पण यांच्या गावामध्ये मला वाटते दोन वेळा मच्छी काढण्याचा हे प्रोग्राम आहे.